नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापूर को-ऑप बँकेला आधुनिकीकरण करण्यासाठी प्रयत्न, विरोधकांचे आरोप अर्थहीन. विद्यमान संचालक अमृत शेलारसह संचालक मंडळाची पत्रकार परिषद. पाहुयात या पत्रकार परिषदेत चेअरमन अमृत शेलार काय म्हणाले ते.
मी अमृत महादेव शेलार, चेअरमन, the Khanapur cooperative bank Khanapur limited, Khanapur. Khanapur cooperative बँकेची पंचवार्षिक निवडणूक येत्या 12 जानेवारी 2025 रोजी खानापूर येथे होणार आहे. आम्ही सर्व विद्यमान संचालक या निवडणुकीला सहकार पॅनलमार्फत सामोरे जात आहोत. तरी सर्व सभासद बंधू भगिनींना आम्ही विनंती करतो की आम्हाला भरघोस अशा मताने विजयी करावं. आम्ही गेल्या 5 वर्षामध्ये बँकेच्या हिताचे आणि सभासदांच्या हिताचे भरपूर निर्णय घेतले. त्यापैकी एक म्हणजे खानापूर तालुक्यातील खेडोपाडी चोऱ्यांचं प्रमाण वाढल्यामुळं सभासदांची अशी मागणी होत होती की आम्हाला सेफ डिपॉझिट लॉकरची व्यवस्था करून द्यावी. त्या सभासदांच्या मागणीचा सखोल असा विचार करून खानापूर मुख्य शाखेमध्ये तळघरामध्ये अस्तव्यस्त असं मोठं सेफ डिपॉझिट लॉकरची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. हा खरं तर कर्जाव्यतिरिक्त उत्पन्नाचा एक बँकेचा मोठा साधन बँकेसाठी निर्माण झालेला आहे. वर्षाकाठी दरवर्षी या सेफ डिपॉझिट लॉकरमधून बँकेला कर्जाव्यतिरिक्त 3 लाखाचं निव्वळ उत्पन्न मिळणार आहे. बँकेने 100 वर्षे पूर्ण केल्यानंतर बँकेचा शतक महोत्सव साजरा करत असताना करायचा असेल तर सभासदापुढे हा शतक महोत्सव घेऊन जाण्यासाठी काहीतरी बँकेत विकासाचं काम करावं या दृष्टीनं बँकेचं मुख्य शाखेचं खानापूरचं फर्निचर करायचा निर्णय घेतला. हा निर्णय घेत असताना बँकेचा स्वतःचा बिल्डिंग फंड, इमारत फंड जो असतो तो 85 लाखाच्या आसपास असल्याकारणानं तो खर्च केल्यामुळं कुठल्याही बँकेच्या नफ्यात आणि खर्चात त्याची तरतूद होत नाही. त्यामुळं आम्ही सहकार खात्याचं परमिशन घेऊन बेंगळूर RCS registrar of cooperative society यांच्याकडून रीतसर परमिशन घेऊन आणि ऑनलाईन निविदा मागून ते काम पूर्ण केलेले आहे. त्याचनंतर बँकेत सर्व संचालक मंडळ मीटिंगमध्ये बसून आम्ही बँकेच्या शाखा वाढवण्याच्या दृष्टीनं विचारविनिमय केल्यानंतर असं लक्षात आलं की रिझर्व्ह बँकेकडे आम्ही शाखांची मागणी करत असताना रिझर्व्ह बँकेचा काही नियमावली आहे. त्या नियमावलीला Financial sound and well managed bank असं म्हणतात. त्या नियमावलीमध्ये बँक जर बसत असेल तरच आम्हाला शाखांचं परमिशन मिळतं. एक वर्ष आम्ही त्या नियमावलीमध्ये बसवण्यासाठी भरपूर प्रयत्न केले. त्याच्यामध्ये NPA असो, बँकेची बॅलन्स शीट असो, बँकेचा उलाढाल असो, ह्या सर्व बाबींसाठी आम्ही प्रयत्न केले आणि वर्षाअखेरी आम्हाला तो रिझल्ट आला आणि त्याच्यातूनच आम्ही रिझर्व्ह बँकेकडे बँकेचा 3 शाखा मिळाव्यात यासाठी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना आम्हाला यश आलं. ते यश आल्यामुळं आता बँकाच्या शाखा जर उघडायच्या असतील तर अनुक्रमाने नोकर भरती आलीच. त्यासाठी आम्ही Registrar of Cooperative Society RCS Bengaluru यांच्याकडे माननीय DRCS Belgaum यांच्यामार्फत नोकर भरतीसाठी रीतसर अर्ज केला. रीतसर अर्ज करत असताना 3 वर्षाची बॅलन्स शीट, 3 वर्षाची उलाढाल आणि 3 वर्षाचा बँकेचा नफा तोटाचा ताळेबंद त्यांना जमा करावा लागतोय. तो आम्ही जमा केला. बँकेची आर्थिक स्थिती व्यवस्थित असेल तरच रिझर्व्ह बँक ही शाखांना परमिशन देते हे सर्व ज्ञात आहे. त्या सर्व बँकेच्या स्थितीचा विचार करून आणि आम्ही निवडलेली जी स्थळं होती त्या स्थळांचा आम्ही तिथलं पॉप्युलेशन, आम्ही तिथली लोकसंख्या, त्याच्यानंतर तिथलं बाजारपेठ याचा सगळा आराखडा तो आम्हाला द्यावा लागतोय. तो सगळं आम्ही रीतसर दिल्यानंतर आम्हाला परमिशन भेटलं. भेटल्यानंतर आम्ही नोकर भरतीसाठी मागणी केली, तीही आम्हाला मिळाली. नोकर भरतीची परमिशन रिझर्व्ह बँकेकडून देत असताना सहकार खात्याने काही नियम दिले होते, त्याही नियमात आम्ही बसल्यामुळं आम्हाला 10 क्लर्क आणि 5 पिऊन जागांसाठी परमिशन मिळालं. परमिशन मिळत असताना त्या रिक्रुटमेंट कमिटीमध्ये माननीय जॉईंट रजिस्ट्रार बेळगाव डिव्हिजन बेळगाव यांच्यामार्फत यांच्या देखरेखीखाली आणि कायद्याच्या चौकटीत ही नोकर भरती रीतसर झालेली आहे. त्याच्या पुढं जाऊन आम्ही अलीकडे आधुनिक बँकिंगसाठी आणि ATM card किंवा QR code किंवा ॲपचा विचार केला तेव्हा आमचं सॉफ्टवेअर जे जुनं आहे ते फारच जुनं असल्याने आणि सॉफ्टवेअर कंपनीची डेव्हलपमेंटची आशा नसल्यामुळं आम्ही सॉफ्टवेअर बदलण्याचा निर्णय 2024मध्येच घेतला आणि त्या दृष्टीने ती पावलं उचलली. थोड्याच दिवसामध्ये आम्ही सर्वजण नवीन सॉफ्टवेअरमार्फत सर्वांना ATM card आणि QR code आणि बँकेचं स्वतःचं ॲप हे स्वतःच्या मोबाईलमध्ये करून देणार आहोत. त्याच्यानंतर मध्ये एक मुद्दा असाच उचलला गेला होता की एम्प्लॉईंच्या ग्रॅच्युइटीबद्दल. पे स्केल रिवाईज झाल्यानंतर दर 6 किंवा 8 वर्षानंतर पे स्केल रिवाईज झाल्यानंतर ग्रॅच्युइटीचा हा फरक येतोयच. ग्रॅच्युइटी डिपार्टमेंटमार्फत 3 किंवा 4 हप्त्यात ती ग्रॅच्युइटी भरवण्याचा असा आदेश आला. तो एकूण 26 लाखाचा होता. ती 10 लाखाची ग्रॅच्युइटी आम्ही मागच्या वेळेला भरलेली आहे. ह्या वेळेला 10 लाख भरले जातील आणि उर्वरित पुढील वर्षी भरण्यात येईल.
तर हा आमचा विकासाचा आराखडा तुमच्या समोर मी मांडलेला आहे. पिऊन पदांची नोकर भरतीच्या संदर्भात काही मुद्दे उचलले गेले, त्याला अनुषंगानं बँकेच्या बायलॉजमध्ये अशी एक तरतूद आहे की पिऊन पदाची सुद्धा नेमणूक करत असताना आलेल्या अर्जातून मेरिटप्रमाणे एका पिऊन पदांची नोकर भरतीच्या संदर्भात काही मुद्दे उचलले गेले, त्याला अनुषंगानं बँकेच्या बायलॉजमध्ये अशी एक तरतूद आहे की पिऊन पदाची सुद्धा नेमणूक करत असताना आलेल्या अर्जातून मेरिटप्रमाणे एकाला 5 यामार्फत इंटरव्ह्यूला बोलवून आणि मेरिटप्रमाणे त्यांची निवड करावी असा कायद्यामध्ये तरतूद असल्यानं त्या कायद्याच्या चौकटीतच आम्ही सर्व व्यवहार बँकेचे केलेले आहेत. तरी मी सर्व सभासदांना पुन्हा एकदा विनंती करतो की आम्हाला परत एकदा भरघोस मताने निवडून द्यावं आणि तुमची सेवा करायची संधी द्यावी, हीच विनंती. धन्यवाद.
प्रचार सुरू झाला आहे. सभासदांचा कसा प्रतिसाद मिळाला आहे प्रचाराला?
सभासदांचा प्रचार खूप चांगला आहे. आम्ही केलेल्या कामाची त्यांच्याकडे पोचपावती आहे. त्यांनी आम्हाला निवडून देतो अशी आश्वासने दिलेली आहे. साहेब, नोकरभरती हा विषय खरं तर बोर्डाच्या अखत्यारीत येत नाही. RCSने परमिशन दिल्यानंतर एक रिक्रुटमेंट कमिटी केली जाते. त्या रिक्रुटमेंट कमिटीमध्ये स्वतः RCSने अपॉइंट केलेले जॉईंट रजिस्ट्रार होते, स्वतः मी होतो आणि ही प्रक्रिया संपूर्णतः पारदर्शकपणे माननीय जॉईंट रजिस्ट्रार यांच्या देखरेखीखाली, यांच्या मार्गदर्शनाखाली पार पाडलेली आहे.
एक मिनिट.
सर, ही रिक्रुटमेंटची प्रक्रिया ही पूर्ण नियमानुसार आणि कायद्यानुसार झालेली असल्यामुळं कुठलंही मानसिक बंधन किंवा दडपण असं माझ्यावर तरी नाही आहे. मी जे कार्य केलेलं आहे ते कायद्याच्या चौकटीत केलेलं आहे आणि कायद्याला धरूनच केलेलं आहे.
तुमचे वडील या संस्थेचे मूलतः फाउंडर सभासद असतील किंवा माजी चेअरमन म्हणून काम केलेत. असं म्हणणं आहे की आमच्या वडिलांची जी प्रेरणा होती ती प्रेरणा कुठं तर मागे पडले काही दिवसामध्ये या संचालक मंडळाच्या माध्यमातून, असं त्यांचं मत आहे. याबद्दल काय म्हणता?
त्यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या कृपेनेच तर मी या बँकेत आलो आणि मला सर्व सिनियर डायरेक्टरनी मला चेअरमन या पदासाठी निवड केली. मिळालेल्या संधीचं सोनं करावं आणि वडिलांचा वारसा पुढं चालवावा या उद्देशानेच मी बँकेचं विकासाचं कार्य घेतलं आणि माझ्या ह्या 3 वर्षाच्या पिरियडमध्ये मी बँकेत या सर्वांच्या संचालक मंडळाच्या सहकार्याने खूप काही बदल केले आणि तेही पारदर्शकपणे आणि माझ्या कैलासवासी वडिलांना त्याचा अभिमान वाटावा ह्या हेतूने मी हे कार्य केलेलं आहे.
बोला.
विरोधकांकडे प्रचाराचा मुद्दा फक्त नोकरभरती आहे, मग त्याच्यावर तुमचं काय आहे? फक्त त्याच्यावर दुसरा कुठला मुद्दा आहे काय?
नोकरभरती ही साहेब आम्हाला शाखांची मंजुरी मिळाल्यानंतर आम्ही नोकरभरती केलेली आहे आणि शाखा वाढवणं हा बँक वाढीचा एक प्रकार आहे. जर शाखा वाढवल्या नाही तर बँक ही वाढणार नाही. अलीकडे जेवढं आम्ही बाजारामध्ये विस्तारत जाऊ तेवढा बँकेचा विकास होईल. एकेकाळी या बँकेची या खानापूर तालुक्यामध्ये मक्तेदारी होती, पण कालांतराने सोसायट्यांचे जाळं तालुक्याच्या विविध भागात वाढल्या कारणाने बँक थोडीशी मागं राहिली. पण आत्ता सॉफ्टवेअरच्या मार्गातून असो किंवा शाखांच्या मार्गातून असून आम्ही सर्व संचालक मंडळ, आम्ही स्वतः बँकेला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्नात आहोत.
सहकार पॅनलची सत्ता आली तर पुढील 5 वर्षात काय नवीन आणि वेगळे बदल करणार आहे बँकेत? सुधारणा काय करणार आहे काय?
सहकार पॅनलची सत्ता ही 101% येणारच आहे असा आम्हाला सर्व संचालक मंडळांना अभिमान आहे, आत्मविश्वास आहे.
आत्मविश्वास.
येणाऱ्या काळात आम्ही आधुनिक बँकिंगच्या संदर्भात जे आता सॉफ्टवेअरच्या संदर्भात बोललो ते आम्ही इम्प्लिमेंट करणार आहोत. मोबाईल ॲप असोत, ऑनलाईन पेमेंट असोत, त्या संदर्भात करणार आहोत. त्याचबरोबर बँक सभासदांसाठी म्हणून 14,500 सभासद आहे, सभासदांसाठी म्हणून वेगळी काही योजना आखता येईल काय याचाही आम्ही विचार करत आहोत. आणि येणाऱ्या काळात लगेचच बँकेचा शतक महोत्सव आम्ही सर्व तुमच्या आमच्या साथीने साजरा करणार. गटातून कोडोळी अंजली चंद्रकांत यांचं चिन्ह आहे आईस्क्रीम. परत गुरव अंजुबाई मरानी यांचं चिन्ह आहे मडके. मागास अ गटातून विजय देवाप्पा गुरव यांचं चिन्ह आहे डिझेल पंप. मागास ब गटातील उमेदवारासाठी मारुती बाबूराव पाटील यांचं चिन्ह आहे किटली. अनुसूचित जाती गटासाठी मारुती अप्पूसिंग बिलावर यांचं चिन्ह आहे टीव्ही आणि अनुसूचित जमातीसाठी अनिल शिवाजी बुरुड यांचं चिन्ह आहे फळांचे बास्केट.
बास्केट.
तरी सर्व मतदारांना आम्ही विनंती करू शकतो की आम्हाला भरघोस असं मताने निवडून द्यावं आणि पुन्हा एकदा तुमची सेवा करायची संधी द्यावी हीच विनंती.
एक प्रश्न आहे, एक तारीख पण सांगा त्याच्यात.
मतदानाची वेळ आणि तारीख तेवढं सांगा. ते सांगा.
12/1/2025 रोजी समर्थ इंग्लिश स्कूल, जुना मोटर स्टँड इथे ही निवडणूक सकाळी 9 ते 4 पर्यंत मतदान आहे.
रविवार.
तरी सर्व सभासदांनी वेळेवर येऊन आम्हाला भरघोस मताने मतदान करावं हीच अपेक्षा. 13 जणांसाठी ही निवडणूक होत आहे. 13 संचालक मंडळासाठी सामान्य गटातून 7 उमेदवार रिंगणात आहेत.
जगासाठी
त्यामध्ये मी स्वतः अमृत महादेव शेलार, माझी चिन्ह आहे टेबल.
सहकार पॅनलच्या माध्यमातून 13 उमेदवार रिंगणात असून यामध्ये अमृत महादेव शेलार यांचे चिन्ह हे टेबल, परसराम रामचंद्र गुरव यांचे चिन्ह हे टेलिफोन, विठ्ठल निंगाप्पा गुरव यांचे चिन्ह हे पोस्ट बॉक्स, मेघश्याम ज्योतिबा घाडी यांचे चिन्ह हे बादली, चंद्रकांत गोविंदराव पाटील यांचे चिन्ह हे स्टेथेस्कोप, रवींद्र गणपतराव देसाई यांचे चिन्ह आहे प्रेशर कुकर, रमेश शटवापा नार्वेकर यांचे चिन्ह आहे स्टूल. अंजली चंद्रकांत कोडोळी यांचे चिन्ह आहे आईस्क्रीम. अंजुबाई मर्यानी गुरव यांचे चिन्ह आहे मडके. विजय देवाप्पा गुरव यांचे चिन्ह आहे डिझेल पंप. मारुती बाबुराव पाटील यांचे चिन्ह आहे किटली. मारुती अप्पोसिंग बिलावर यांचे चिन्ह आहे TV. Shivaji sorry Anil Shivaji Burud यांचे चिन्ह आहे फळाचे बास्केट. असे एकूण 13 उमेदवार या सहकार पॅनलच्या माध्यमातून उभे आहेत. आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.